चलो अपने को घूमने जाना है, घूमने. ही आमची म्हातारी बाई बघा, म्हातारी बाई. टिंग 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 टिंग. हे युगच्या नवीन फ्रेंड्स आले तिथे. ये हम है, ये हमारा युग है और ये अपना beach व्यू है. युगा, first time on the beach, कसं वाटतंय तुला?
कंटाळा आला होता शूट घ्यायचा, पण एवढी मस्त हवा येते ना, म्हटलं चला घेऊन टाकू शूट.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघंच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आम्ही आता चाललो आहे एक छोट्याशा ट्रिपला, पण बरंच लांब. त्यासाठी आम्ही चाललो आहे ganpatipulela आणि एका दिवसासाठीच जाणार आहे. आणि ही आमची खालची पॅकिंग आहे बघा. त्यात माझी युग शुभांगीची एकच बॅग आहे आणि युगचं हे सगळं ऑलमोस्ट सगळं युगचंच सामान आहे. तर <laughs> तुला काय म्हणायचं आहे का शुभांगी या पॅकिंगबद्दल?
असं वाटतंय अजून काय काय घेऊ एका दिवसासाठी.
तर आता युग झोपलेला आहे, आम्ही त्याला उचलणार आणि घेऊन जाणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला प्रवास दाखवतो. आम्ही वेगळ्या रूटने जाणार आहे यावेळेस, जे आम्हाला आमच्या सोसायटीत एकाने रेकमेंड केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सकाळचे 5 वाजले, त्यामुळे साधारणतः 1-2 होतील तिथे पोचत पोचत.
वाजले 5.
चला मग, खूप सिनिक जर्नी आणणार आहे. मला beach खूप आवडतं, त्यामुळे पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बसा. चला,
तुला घेऊन चाललो आम्ही, तुला घेऊन चाललो बाळा.
जायचं आहे ना आपल्या सोबत, जायचं आहे ना, जायचं आहे ना. चला शांत, चलो चलो अपने को घूमने जाना है, घूमने.
तुला यायचं ना?
शांत झाला. कॅमेरा कॉन्शियस आहे आपलं पोरग. नाही कॉन्शियस होतं, कॅमेरा एकदम अटेंटिव्ह आहे आपलं पोरग. शांत होऊन गेलं.
चलो.
He doesn't want people to know that he's crying. <laughs>
रडायचं नाही. आई इथेच आहे.
रडायचे नाही आता, रडायचे नाही. कोण आहे, कोण आहे?
हाय विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाय.
ganpatipuleला चाललो आपण नवसा, शुभांगीच्या नवसाच्या नवऱ्यासोबत.
चला चला चला. मस्त अशी सकाळ झाली आहे. तसं तर युग रोज 9 वाजता उठतो, पण आता तो उठून गेलाय 8 वाजता आणि त्याला मुरमुरे खायला दिलेत. आता
ही आमची म्हातारी बाई बघा, म्हातारी बाई.
थंडी वाजत होती. त्याला खूप आवडतो प्रवास, म्हणजे खूपच. आमच्यापेक्षा जास्त आवडायला लागेल की काय काय माहिती. आमची
अच्छी
आणि आम्ही आता स्टॉप घेणार आहे. किती किलोमीटर आलो रोहित आपण? 100 आलोय, 110 किलोमीटर आलोय.
साधारणतः 110 किलोमीटर आलो आहे.
गाडी स्वतः सांगते की ब्रेक घ्या म्हणून तुम्ही आता. नकोच म्हणतो नाकाला हात, नकोच म्हणतो.
तर आम्ही आता इथून महाडला चाललो. महाडला एक PG residency म्हणून हॉटेल आहे, तिथं थांबलो आहे. तिथं बाहेर चार्जर आहे, तर कार चार्जिंगला लावली. इथं आम्ही पण रिचार्ज केला स्वतःला खाऊन थोडंसं, आणि इथून आता पुढचा प्रवास करू. इथून आम्ही जाणार आहोत तवसलला जेटीमधून, तिथून जेटीमध्ये गाडी टाकून जयगडला, जयगडवरून मग कोस्टल रोडने आम्ही जाणार आहोत ganpatipulela. तर तुम्ही तो रूट खूप छान आहे. मला आमच्या सोसायटीमधल्या एकाने रेकमेंडेशन दिलं होतं, तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघा, तुम्हाला पण आवडला तो रूट, तर तुम्ही त्या रूटने पुढे जाऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, आम्ही एका वेगळ्या ठिकाणी थांबलो आहे. मला खूप असं थकल्यासारखं वाटत होतं आणि युगूची पण नाश्त्याची वेळ झालेली होती, त्यामुळे आता आम्ही परत लकीली अजून एक चार्जर आम्हाला भेटला इथे हॉटेलला. तर आता शुभांगी त्याला युगला ड्रॅगन फ्रूट खाऊ घालणार आहे आणि मी तोपर्यंत कॉफी वॉफी घेईल, थोडं तोंड धुऊ आणि मग परत पुढे जाऊ.
खूप जण विचारतात की आम्ही युगला काय भरवतो जर्नीमध्ये, तर तुम्ही पूर्ण जर्नीमध्ये आम्ही युगला काय काय भरवतो ते बघणार आहे. तर सकाळी मी त्याला थोडेसे मुरमुरे भरवले होते, त्यानंतर आम्ही इडली खाल्ली, तर तिथे मी त्याला थोडीशी इडली भरवली. तो सकाळी जे झोपला, त्यानंतर एखाद तास खेळला, परत झोपला आणि आता उठला 11 वाजता आणि आता मी त्याला ड्रॅगन फ्रूट देतेय.
म्हणजे त्याच्या हातात दे ना, खाईल नको नको हातात नको.
आणि त्याला आजकाल तो असं मॅश करून दिलं ना खात नाहीये, बट जसं असं फिंगर फूड दिलं तर तो खूप छान खातो.
करा प्रवास, फोन करा पोहोचल्यावर. हा,
हो हो हो, बाय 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 कर आजीला, बाय बाय बाय.
बाय.
झालं आमचं खाऊन, 2-3च थोडी खाल्लं, 2च खाल्लंय. ठीक आहे बट सो आता युग खेळतोय मस्त आणि थोडा वेळ खेळेल अर्धा 15-20 मिनिटं आणि परत फीड केलं की मग तो झोपून जाईल. आणि आम्ही इथून I think 1 तासाची जर्नी आहे, त्याच्यानंतर आम्हाला जेट्टीने जायचंय, ते पुढचं मी शेअर करतेच. ते तवसा फेरी बोट सेवा इथून पोहोचलो आम्ही 1 वाजला आहे, बट जी जेट्टी आहे ती 2 वाजता आहे, त्याच्यामुळे आता आम्ही इथे 1 तास हॉल्ट घेणार आहे. आणि असाही युग पण झोपला आहे, त्यामुळे त्याची पण छान झोप होईल तोपर्यंत.
आता नेक्स्ट पुढची जी जेटी ती 2 वाजता आहे आणि आम्ही तिथून तिकीट घेतलेलं आहे. 255 रुपये लागले I think.
SUV car 5 सीटरच्या कारचे 205 रुपये लागलेत आणि एका पॅसेंजरचे 27 रुपये, म्हणजे टोटल तुम्हाला कारचे 200 रुपये आणि एका पॅसेंजरचे 27 रुपये असे टोटल मला 255 रुपये लागले आणि ड्रायव्हरचे पैसे लागत नाही. आता आम्ही कार इथे सावलीत लावलेली आहे, त्यात कारण की युग झोपलेला आहे थोडा वेळ. तुम्ही बघत असाल इथे एवढी मोठी बस देखील जेटीने घेऊन जातात आहे आणि आतमध्ये गाड्या आहेत खूप साऱ्या.
आणि मखाना फेवरेट आहे आमचा, म्हणजे कुठे गेलं की मखाना दिलं की झालं.
हे युगच्या नवीन फ्रेंड्स आले तिथे.
येस, जायचं म्हणतोय तिच्याकडे, तुझ्याकडे पण जायचं तिथे लगेच.
हा का?
बापरे बापरे,
तुझ्या बॅगेत आहे
कार्ड मला वाटतं तुझ्याकडे आहे.
उगा.
तुम्ही दिसतच नाहीये. अरे चढताना आता कळलं त्याला
<laughs>
पाण्यातून चाललोय म्हणून. विठ्ठल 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 विठ्ठल. त्याला विठ्ठल खूप छान कळायला लागलंय आता, तो मस्त टाळ्या वाजवतो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराष्ट्र टुरिझम. सो आम्ही दुसरीकडे कुठेही बुकिंग न करता विचार केला की MTDCच बघूया. रिव्ह्यूजही छान होते आणि आमचा काय फीडबॅक आहे तो तर तुम्हाला सांगूच. सो इथे त्यांचं स्वागत कक्ष आहे जिथनं डिटेल्स घ्यायचे आणि मग मे बी ते रूम दाखवतील.
ही MTDCची जी प्रॉपर्टी आहे ती बरीच म्हणजे बऱ्यापैकी क्लीन आहे, छान आहे. आता मध्ये रूममध्ये गेल्यावरती कळेल काय आहे. आम्ही जो रूम घेतला आहे तो beach फेसिंग घेतलेला आहे. शुभांगीनीच त्याचं बुकिंग केलं होतं आणि मला आधी खूप स्केप्टिकल होतो मी की MTDCच्या रिसॉर्ट्स कसे असतील, कसे ठेवलेले असतील, पण एकूण तर एकंदरीत बघून छान वाटतात. तर रूममध्ये गेल्यानंतर कळेल की रूम कशा आहे. चलो, आधी आम्ही शुभांगी याच्यात गेलेली आहे रेस्टॉरंटमध्ये, कारण की तिला खूप भूक लागलेली आहे. आम्ही जेवलेली, ती जेवलेली नाही, मी तर पोटभर खाल्लं होता नाश्ता तेव्हा, त्यामुळे थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग जाऊया रूमकडे. आणि रूम थोडा beach कडे आहे त्यामुळे गाडी तिथपर्यंत जाते. चलो. <laughs> <laughs>
सो गोष्ट अशी आहे की त्याचे दात खूप सळसळ करतात आणि ते बॉटलचं झाकण तो चावत बसतो. अंजीर देऊन झालं, ते चावून झालं. रोहित युगला सांभाळतोय आणि आम्ही दोघांचं जेवण मी युग रोहितला भरवते आणि मी पण करते. हे होतं आई बाबा झाल्यानंतर. आणि हे आतमध्ये त्यांचं रेस्टॉरंट आहे, तरंग उपहारगृह. छान आहे जेवण. आम्ही काजू मसाला ऑर्डर केलं होतं, मस्त होती टेस्ट. आता बाकीचं माहिती नाही, बट छानच असेल फूड. एक भाजी चांगली होती म्हटल्यानंतर. आता आम्ही चाललो आहे इथनं कार घेऊन आमच्या सी beach कॉटेज.
नारळ झाडं किती मस्त आहेत त्यावरती.
छान वाटतायत.
आणि खूप मोठा कॅम्पस आहे असा, लांबपर्यंत असा मोठा कॅम्पस आहे.
आता युगू पण झोपणार आणि आम्ही पण.
आणि तिकडे त्या साईडला समुद्र आहे.
छान आहे खरंच. आणि महाराष्ट्र टुरिझम म्हणजे आपण बुक करायला पाहिजे. सो आमचा जो आहे बुक केलेला आम्ही तो तिकडे 8 नंबरला आहे. सो आम्ही तिकडे जातोय आता. कार घेऊन जाऊ शकतो. आधी तर जेवण करून घेतली पोटभर. आता आपण डायरेक्ट इव्हनिंगला भेटू. आम्ही रेस्ट करणार आहे आता.
दादा 8 नंबर कॉटेज कुठे आहे ते? थोडासा माग
कंटाळा आला होता शूट घ्यायचा, पण एवढी मस्त हवा येते ना, म्हटलं चला घेऊन टाकू शूट.
व्ह्यू कसला भारी आहे ना.
हो ना, हे करूया आपण.
तुला ते बघ ना.
हा हे कॉटेजेस आहेत त्यांचे वेगळे वेगळे.
वा शिवांगी, कशी आपली रूम? ही आपली रूम आहे आणि ह्या रूमच्या समोरचा आपला व्ह्यू आहे. ये हम है, ये हम है,
ये हमारा beach है.
ये हमारा युग है और ये अपना beach व्यू है. तुम्हाला जर नेक्स्ट टाइम MTDCला बुक करायचं असेल ganpatipule च्या तर थोडं लवकर बुक करा, कारण की युजली अवेलेबल होत नाही. लकीला आम्हाला भेटल्यात. आणि त्या विचारून असा व्ह्यू आहे समोर बघा, किती सुंदर, अति सुंदर.
ये
वाव. आणि ही आपली कॉटेज आहे. वाव, मस्तच.
बेड, इथनं व्ह्यू, इथे कबर्ड दिले त्यांनी, ठीकठाकच आहे म्हणजे. इकडे वॉशरूम आहे. येस.
तर आम्ही आत्ता जस्ट थोडासा आराम करून उठलो, म्हटलं सनसेट बघायला जाऊ, पण नेमकी सनसेट होऊन गेला. मी उठलो होतो, शुभांगी आणि युग थोड्या वेळ झोपले होते, खूप थकलो प्रवासाने. पण योगायोगाने आम्ही एकच दिवसाची बुकिंग केली. अनफॉर्च्युनेटली खूप छान सनसेट होता. एक फोटो वगैरे पण टाकला आहे, टाइमलॅप्स घेतला आहे मी थोडासा, पण जास्त वेळ काही भेटला नाही तो. शुभांगी ते आमची चपला घेऊन आता मी युगला घेऊन चाललोय बीचवरती. आपण आता बीचवर जाऊ, बीचवर थोडंसं खेळू आणि त्यानंतर मग युगचं पेट पूजेचं काम करू आपण. युगा, first time on the beach, कसं वाटतंय तुला? हां, एन्जॉईंग. खूप आनंद आलाय, खूप खूप आनंद झाला युगला, खूप जास्त.
त्याचा चेहरा एकदम एक्साइटेड, एकदम एक्साइटमेंट, काहीतरी वेगळं दिसतंय डोळ्यांना एकदम. दररोज दररोज आई वडिलांना बघून बघून काहीतरी आता नवीन बघायला भेटतं, याचा आनंद आहे त्याच्या चेहऱ्यावर साफ दिसतोय. काय युगू, हा कसा हसतोय आपला युगू. अतिशय क्लीन beach आहे एकदम मस्त, आणि केवढी मोठी किनारपट्टी आहे. आणि तिथं आम्ही थांबलो आहे इथे, तिथून समोर एकदम असं प्रायव्हेट beach आहे, जास्त गर्दी नाही आहे. तिकडे जे त्या साईडला जे आहे जागा, म्हणजे ते मंदिरासमोर, तिकडे भरपूर गर्दी, पण ह्या साईडला इकडे जास्त गर्दी नाही. आणि तिकडे वॉटर स्पोर्ट वगैरे पण आहे भरपूर, त्यामुळे पण गर्दी आहे. तर तुम्ही MTDCला थांबलात तर तुम्हाला हा पण एक फायदा आहे की तुम्हाला kind of private beach ॲक्सेससारखं भेटतं तुम्हाला. हो, मस्त वाटतंय पण.
तो युगचा पहिलाच beach एक्सपिरियन्स आहे आणि तो इकडे तिकडे बघतोय. आम्ही काहीच आवरलं नाहीये, उठलोय झोपेत आणि डायरेक्ट आलोय तिकडच्या तिघे.
<laughs> तेव्हा ना आनंद काहीतरी वेगळं दिसतंय चेहऱ्याला, डोळ्यांना.
आम्ही फ्रेश झालो, त्याच्यानंतर युगला पण फ्रेश केलं आणि त्याला थोडी भूक लागली होती, चुरमुरे भरवले आणि अशी काकडी कापून दिली आहे मोठी मोठी काही असे, तर मग तो छान खातो, त्याच्या दातांना बरं वाटतं म्हणून. आणि मग संध्याकाळी आमचे जेवण झालं की त्याच्यासाठी पण खिचडी बनवेल. मस्त खातो तो काकडी. आणि आजकाल मी त्याला पेज वगैरे देते ना, ते त्याला खायचं नसतं, त्याला हे असं चावण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं. आणि इथे खूप भूक लागली आहे युगला. आम्ही रूममध्ये आलो, आमचं जेवण झालं. सो इथे त्याच्या इंडक्शन कुकर घेऊन आले मी श्रद्धाचं. सो आम्ही गेलो होतो केटल बघायला, पण भेटली नाही, म्हणून मग तिचं इंडक्शन घेऊन आलो आणि त्यावर आता खिचडी लावली आहे.
युग म्हणाला हो मी तुझ्या बरोबर फिरेल. मग युग हत्तीवर बसला आणि beach वर आला. Ganpatipule ला खूप खूप फिरला. <laughs> मग आता हत्ती म्हटला आता तर संध्याकाळ झाली.
खूप भूक लागली आम्हाला. हळू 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 खा. हसायचं पण.
मग युग हत्तीला म्हणाला आता तर संध्याकाळ झाली, मला भूक लागली, आता मी जाऊन काकडी खाणार. <laughs> काकडी खाऊन मी धष्टपुष्ट होणार. पण अरे हत्ती तू काय खाणार? हत्ती म्हटला मला नारळ दे. नारळ आणू कुठून तू मला सांग. तो म्हटला अरे आपण कोकणात आहे, कोकणात नारळ खूप सारे मिळतात. <laughs> वा, आवडली स्टोरी युगला, टाळ्या.
टाळ्या टाळ्या, ये ये.
<laughs>